वीण दोघातलीही तुटेना या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता आराध्या समरला फोनवर फोन करत असते, कारण की आराध्याला बघायला पाहुणे आलेले असतात. आराध्याला हे लग्न अजिबात करायचं नसतं. समरसुद्धा घाईघाईने बहिणीसाठी यायला निघालेला असतो. तेवढ्यात समरच्या गाडीचा ॲक्सिडेंट होतो आणि मंदाकिनी व समीक्षा या दोघीजणी दोघीजणींना समरच्या गाडीने उडवलेलं असतं. त्यानंतर समीक्षाला लागलेलं असतं, पण मंदाकिनी आता जास्त लागलेल्याचा ड्रामा करत असते, कारण मंदाकिनी म्हणते की ही मोठ्या घरातली गाडी आहे, आपल्याला नक्कीच यामधून काहीतरी फायदा होईल. आणि मग समर गाडीतून खाली उतरतो, त्यांची माफी मागतो आणि म्हणतो, विनंती करतो की जाऊ द्या, मला माझ्या बहिणीच्यासाठी पाहुणे बघायला येणार आहे, तर मला खूप अर्जंट जायचं आहे, तर आपण या सगळ्याचं नंतर पाहूया. पण मंदाकिनी आणि समीक्षा मात्र समरला धमकी देतात की तुम्ही जर आम्हाला पैसे दिले नाही तर आम्ही पोलिसांमध्ये जाऊ. आणि अशा प्रकारे समर आता म्हणतोय की तुम्ही आता माझ्या बहिणीसाठी बहिणीसाठी मला तुम्ही पोचू देत नाही आहात आणि याची शिक्षा मी तुम्हाला नक्कीच देणार आहे. काय समर आता आराध्याच्या कार्यक्रमामध्ये पोचणार का वेळेवर हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. इकडं आता समर मंदाकिनी आणि समीक्षाला घेऊन हॉस्पिटलला जाईल का त्यांना तो पोलिसांमध्ये देणार हे पाहणंसुद्धा रंजक ठरेल.